पहाटेचे चार वाजता गरमागरम जिलेबी बनवत होती. दुसऱ्या बर्नरवर डाळ भातही लावून घेतले होते. स्वयंपाक अर्धा बाकी होता. सर्व शेजारी मिळून आम्ही प्रजासत्ताक दिवस साजरा करतो, तिकडेही जायचं होतं. एवढ्या घाई गडबडीत मग काय, जिलेबीचा तार तर वेळावाकडा येणारच. समजून घ्या मंडळी. जिलेबीची पद्धत हलवाईसारखी आणि चव एकदम मार्केटसारखी रसरशीत जिलेबी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण जिलेबीचा पाक बनवून घेऊयात. यासाठी इथे मी साखर घेतली आहे. तर सर्व साखर इथे वजनी प्रमाणात सांगते तुम्हाला, एक पाव किलो एवढी साखर घेतली आहे. वाटीच्या प्रमाणात घेऊयात तर दीड वाटी एवढी आपण साखर घेऊयात. ही एक वाटी, त्यानंतर आता ह्याच वाटीने अर्धी वाटी एवढी साखर घेऊयात. पुन्हा ही अर्धी वाटी, वाटीच्या प्रमाणात दीड वाटी एवढी साखर आणि वजनी प्रमाणात पाव किलो एवढी साखर घेतली. त्यानंतर आता वाटीच्याच प्रमाणाने आपण पाणीसुद्धा पाहूयात. दीड वाटी साखरसाठी याचं अर्ध पाणी घ्यायचं, म्हणजे पाऊण वाटी एवढे. दोन वाटी साखर असली तर एक वाटी एवढं पाणी घ्यायचं. साखरेचं अर्ध्या प्रमाणात पाणी घ्यायचे. दीड वाटी साखरसाठी आपण पाऊण वाटी पाणी घेतलं. त्यानंतर आता यात दोन हिरवी वेलची अशी अर्धी फोडून घातली आणि त्यासोबतच दहा ते बारा केशर काळ्या घालूयात. त्यानंतर एक चमचा एवढा फूड कलर. ते केशर काळ्या तुम्हाला एकदम स्पष्ट दिसत नाही आणि साखरसुद्धा फार पांढरट अशी दिसते पिठासारखी. आमच्याकडे लाईट गेली आहे आणि मोबाईलच्या टॉर्चवरच मी व्हिडिओ करते, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. तर केशर काळ्या, साखर आणि फूड कलर आपण असा हा मिक्स करून घेऊयात. माझ्याकडे पिवळा कलर होता, तुम्ही केशरी कलरही घेऊ शकता. आता हे आपण खालीच थोडंसं हलवून घेतलं आणि आता गॅसवर ठेवलं. सुरुवातीला गॅस मोठ्या आचेवर करून अशी साखर ही वितळेपर्यंत ढवळून घेऊयात, म्हणजे साखरही लवकर वितळते. आता साखर वितळून याला एक उकळी आली. आता गॅस मंद आचेवर केला आणि थोडंसं फुंकर मारायची आणि मग पाक चेक करून पाहायचं, म्हणजे पाकही थोडा थंड होता. तर तुम्ही पाहू शकता अर्धवट अशी याची तार तुटती. हे पहा, थोडंसं म्हणजे हाताला चिकटतं आहे. जास्त पाक पुढे जाऊ द्यायचा नाही. एक तारी दीड तारी पाक आपल्याला करायचा नाही, फक्त थोडंसं हाताला चिकटेल इथपर्यंतच पाक ठेवायचा आहे. गॅस बंद करून यावर झाकण ठेवलं म्हणजे पाक कोमट असाच राहील. त्यानंतर थोडीशी पूर्वतयारी करूयात, जसे की पायपिंग बॅग बनवून घेऊयात. तुमच्याकडे रेडीमेड असेल पायपिंग बॅग तुम्ही ती वापरू शकता, नसेल तर जशी मी बनवती आहे तसंही तुम्ही दुधाच्या पिशवीने किंवा आपण किराणा सामान आणतो अशी डाळ वगैरे जी पिशवी असते तीही आपण अशी त्रिकोण आकारात कट करून घेऊयात. हे पहा, असा इथे त्रिकोण आकारात आपण ही पिशवी कट करून घेतली आहे. अशी त्रिकोण आकारात पिशवी कापल्यानंतर त्याचा असा हा कोन तयार करायचा आहे पहा, आणि यामध्ये असं हे पीठ भरायचं, तर बरोबर असा हा कोन तयार होतो.
दुधाची पिशवी किंवा कुठल्याही किराणा सामानची पिशवी घेऊ शकता. त्यानंतर आता मैदा भिजवून घेऊयात. त्यासाठी इथे एक खोलगट भांडं घेतलं आणि एकदम हलक्या अलगद हाताने भरलेली एक वाटी एवढा मैदा घेतला आणि एक वाटी मैद्यासाठी इथे आपण घालणार आहोत अर्धा चमचा एवढाच इनो आणि एक चमचा साजूक तूप. इनो आपण इथे अर्धा चमचा वापरला आहे आणि मैद्याची वाटीसुद्धा अगदी पोकळ आणि हलक्या अलगद हाताने भरायची, जास्त मैदा दाबून घ्यायचा नाही. इथे पाव किलो साखर आणि शंभर ते दीडशे ग्रॅम एवढा हा मैदा आहे. अर्धा पाव मैदा म्हटला तरीही चालेल. अर्धा पाव मैद्यासाठी आपण अर्धा चमचा एवढाच इनो घातला आहे. जास्त इनो घालायचा नाही. जर जास्त इनो वापरला तर फार इनोचाच वास येतो, म्हणून अर्धा पाव मैद्यासाठी अर्धा चमचा इनो घातला आणि एक चमचा साजूक तूप. त्यानंतर यात त्याच वाटीने पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त दही घातलं किंवा अर्धी वाटी एवढं दही घेऊ शकता आणि हातानेच हे सर्व मिक्स करून घेतलं. आता दह्याच्या वाटीतच सुरुवातीला थोडंसं पाणी घालायचं आणि थोडंसं पाणी घालून चमचानेच अशी मी ही गुठळी मोडून घेते. लागेल तसतसं पाणी यात वापरायचं. आता अजून आपण इथे अर्धी ते पाव वाटी एवढं पाणी घालूयात. आता अजून मी इथे थोडंसं पाणी घातलं आणि थोडं थोडं पाणी करून मग हे मैद्याचं पीठ आपण भिजवून घेऊयात. या प्रमाणात केलं तर एकदम रसरशीत अशी जिलेबी तयार होते. एकदा या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. खायलासुद्धा एवढी टेस्टी लागते, एकदम मार्केटसारखी. एकदा बनवली तर पुन्हा पुन्हा बनवून खाल एवढी रसरशीत आणि वरून कुरकुरीत अशी जिलेबी तयार होते आणि अर्धा पाव मैद्यामध्ये अर्धा किलो जिलेबी तयार होते. आता दहीसुद्धा यात चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता यात घालूया अर्धा चमचा एवढा बेकिंग पावडर. या प्रमाणात आपण इथे अर्धा चमचा इनो आणि अर्धा चमचा एवढं बेकिंग पावडर घातलं आणि बेकिंग पावडरसुद्धा यात चांगलं मिक्स करून घेऊयात. हवं तर अजून एक ते दोन चमचा एवढे पाणी लागेल, ते पाणी घालून पुन्हा अजून मी हे चांगलं फेटून घेते. तर हे पहा, अजिबात यात आता मैद्याची गुठळी नाही दिसत आहे. पीठही पांढरं आहे आणि मोबाईलची जी टॉर्च आहे तीही यावर चमकते आहे, त्यामुळे क्लिअर तुम्हाला हे दिसत नाहीये. पण इतपत हे पीठ पातळसर भिजवायचं की रिबनसारखं सरसर खाली आलं पाहिजे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. आता कोनमध्ये आपण हे सर्व पीठ भरून घेऊयात. बसेल तेवढं पीठ यात ओतायचे. तर मोठी पिशवी आहे म्हणून अर्ध तरी पीठ यात बसेल. तर हे पहा, असं रिबनसारखं खाली आलं पाहिजे, तुम्ही पाहू शकता. आणि आता हा कोनला आपण असं पाठीमागून रबर लावून घेऊयात.
पिशवी मोठी आहे म्हणून थोडंसं जास्त पीठ यात बसलं. तर आता हा कोन तयार झाला. आता याला जे हा जास्तीचा भाग आहे पुढचा तो थोडासा मी असा कट करून घेणार आहे. त्यानंतर आता जिलेबी आपल्याला कितपत जाड बारीक हवी आहे तेवढा पुढचा भागही कट करून घेऊयात. सुरुवातीला थोडासाच भाग कट करायचा, म्हणजे जास्त मोठा छेद व्हायला नको. तर आधीच मी कढईत तेलही गरम करून घेतले. तुमच्याकडे जर पसरट भांडं असेल, पसरट पॅन असेल, तुम्ही त्यात जिलेबी तळून घेऊ शकता, कारण कढईमध्ये काठ उंच असल्यामुळे जिलेबी व्यवस्थित पाडता येत नाही, हाताला चटकेही लागतात आणि खोल असं असल्यामुळे जिलेबीचा तार व्यवस्थित येत नाही. जिलेबी टाकताना तेल मात्र चांगलं गरम हवं. जर तेल कोमट असेल किंवा गॅस मंद आचेवर असेल तर जिलेबी थोडीशी चपटी होते. आपल्याला सवय नसते म्हणून काय होतं की जिलेबी थोडीशी वेडीवाकडी किंवा वाकडा असा तार येतो, पण काही हरकत नाही. जिलेबीचा पाक मात्र जिलेबीमध्ये मुरला पाहिजे आणि रसरशीत जिलेबी झाली पाहिजे. तर दोघंही बाजूने मस्त अशी थोडासा लालसर तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायची. गॅस मात्र मोठ्या आचेवरच ठेवायचा आणि ह्या गरमागरम कोमट पाकामध्ये गरमागरम जिलेबी सोडायची. थोडंसं चमच्याने आपण उलट करून घेऊयात, म्हणजे पाकही यात चांगला मुरतो. राहिलेल्या पिठाची ही दुसरी बॅच आपण तळून घेऊयात. दुसरा घाणा तळून होत नाही तोपर्यंत इकडे जिलेबीत पाकही मुरून जातो. मग पाकातली जिलेबी काढायची आणि जो हा तळलेला घाणा असतो हा पुन्हा पाकात टाकायचा. जिलेबीचा तार वेळा वाकडा आला तरीही चालेल, पण तेल मात्र चांगलं गरम असायला पाहिजे. आता हे पहा, पाकातली जिलेबी आपण काढून घेतोय आहे. तर तुम्ही पाहू शकता किती रसरशीत अशी जिलेबी तयार झाली. याच पद्धतीने मी सर्व जिलेबी तळून घेतली. पहाटेचे चार वाजले आहेत मंडळी, खरं सांगते फार मस्त असा घरभर जिलेबीचा सुगंध पसरला आहे आणि गरमागरम अशी मस्त कुरकुरीत जिलेबी आपली तयार झाली आहे. खूप घाई गडबडीत मी ही जिलेबी बनवली, फार मस्त लागते खायला. तर तुम्ही पाहू शकता एकदम मार्केटसारखी याची टेस्ट आहे, दिसायलाही फार छान दिसते. थोड्या घाई गडबडीत बनवली म्हणून काही जिलेबीचे तार थोडेसे वेडेवाकडे आले आहेत, पण जिलेबी तुम्हाला तोडल्यावरच कळेल की वरून मस्त कुरकुरीत आणि आतमध्ये एकदम रसरशीत अशी जिलेबी झाली आहे. हा सर्व पाक यात मुरला आहे. थोडंसं प्रेस केले तर बाहेर पहा किती मस्त माझ्या बोटापर्यंत रस हिचा पसरला आहे. तर हे पहा, मी तुम्हाला एकदम बारीक बारीक तुकडे करून दाखवते आहे, तरीसुद्धा तुकडे होत आहेत, म्हणजे इतकी कुरकुरीत आणि मस्त रसरशीत जिलेबी झाली आहे. कुठलाही तार घ्या तरीसुद्धा एवढीच कुरकुरीत अशी जिलेबी झाली आहे. तर पहाटेचे पाच वाजत आले आहे. दुसऱ्या बर्नरवर मी बट्टीही बनवून घेतली. आमच्या भागात प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी असं गोडधोड बनवलं जातं. तुमच्याही भागात असा काही बेत असेल कमेंटद्वारे नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.